मौजे इंजेगाव, जिल्हा नांदेड येथील जलजीवन योजना. मौजे इंजेगाव या गावाला पाण्याची गरज नाही. गावात भरपूर पाणी उपलब्ध असल्यामुळे आम्हा गावकरी मंडळींना गरज नसल्याचे यापूर्वीच जिल्हा परिषद प्रशासनाला कळवले होते. तसा अहवाल ग्रामसेवकांमार्फत पंचायत समिती व जिल्हा परिषद यांना देण्यात आला होता. तरीसुद्धा सरपंच व ग्रामसेवक, ठेकेदार यांनी काम चालू केले आहे. ते काम थांबवण्यात यावे यासाठी ग्रामपंचायत सदस्य केरबा ठोके जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
आज उपोषणाला बसल्यात, काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे सर. आमच्या गावा, मी केरबा उत्तमराव ठोके, ग्रामपंचायत सदस्य, इंजेगाव. आमच्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम सुरुवात झालेलं होतं. त्या आम्ही त्या संदर्भामध्ये गावामध्ये ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन गावातील 80% लोकांचा विरोध होता त्या कामासाठी. तरी पण ग्रामपंचायत सरपंच आणि ठेकेदार आणि ग्रामसेवक या तिघाच्या सहमती करून त्यांनी त्याच्या सहमतीने गावामध्ये काम सुरुवात केलेलं आहे. आम्ही जिल्हा परिषदला लेटर देऊनही त्याने कामाची चौकशी न करता काम कुठं रुकलेलं नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही आज आमरण उपोषणात बसलेलो आहोत.
काम कशामुळे थांबावं अशी मागणी आहे?
म्हणजे मनमानी काम चालू आहे त्याचं सरपंचाचं आणि ठेकेदाराच्या मनावर, पूर्ण गावकऱ्याच्या विरोधामध्ये. आणि त्याचं जे काम आहे, ज्या ठिकाण आहे, ते त्यांचा सरपंचाच्या चुलत भावाच्या शेतामध्ये येईल.
दुसऱ्या गावात,
दुसऱ्या गाव वांगीच्या शिवारामध्ये. आमच्या गावामध्ये जमीन उपलब्ध असल्यामुळे ती त्यानं त्याच्या हिशोबानं इंजेगावच्या शिवार सोडून वांगीच्या शिवारात विहिरीचं काम चालू केलेलं आहे.
आपल्या गावामध्ये गावठाण जमीन असताना. ठीक.
तर मागणी मान्य झाली तर पुढील भूमिका काय असेल?
मागणी मान्य नाही झाली तर आम्ही उपोषण बंद करणार नाही.
ठीक.
Loknayak news.